Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समितीच्या वतीने आदर्श शिक्षक व राजर्षी शाहू महाराज आदर्श समाजभूषण पुरस्कार वितरण. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समिती नाशिक या संस्थेच्या वतीने रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता IMA hall, Shalimar, Nashik येथे आदर्श शिक्षक पुरस्कार व राजर्षी शाहू महाराज आदर्श समाजभूषण पुरस्कार सोहळा 2025चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई शहर मुद्रांक जिल्हाधिकारी भरत गरुड, माजी सभापती तथा नाशिक महानगरपालिका माजी नगरसेवक श्यामभाऊ बडोदे, नाशिक महिला व बाल विकास विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, पंचायत समिती त्र्यंबकेश्वर शिक्षण विस्तार अधिकारी विजय पगार, माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत शिरसाट, प्राध्यापक अनिल शिरसाट, UK Ayre, Shivaji Ulare आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपली शासकीय नोकरी सांभाळून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणारे 6 समाजसेवकांना राजर्षी शाहू महाराज आदर्श समाजभूषण पुरस्कार 2025 तर शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 20 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. त्यांना शाल, नारळ, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष अनिल निर्भवणे यांनी केले, तर या संपूर्ण सोहळ्याचे सूत्रसंचालन श्रीमान श्रीमती रावसाहेब पगार यांनी केले, तर आभार प्रदर्शन नाना उलारे यांनी केले.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समिती नाशिक या संस्थेच्या मार्फत आज समाजातील गुणवंत आणि सामाजिक क्षेत्रात जे आपल्या नोकरी व्यवसाय सांभाळून जे सामाजिक क्षेत्रात काम करतात अशा गुरुजनांचा आणि जे अधिकारी कर्मचारी आहेत यांचा सत्कार आज संस्थेच्या वतीने करण्यात आलेला होता. याला खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. राज्यभरातून आमच्या संस्थेकडे जवळजवळ 82 प्रस्ताव आले होते. त्यापैकी 26 लोकांना आपण निवड कमिटीने त्यांच्या कामाची दखल घेऊन आदर्श शिक्षक पुरस्कार व राजर्षी शाहू महाराज पुरस्कार इथं वितरित करण्यात आला.
उत्साहपूर्ण कार्यक्रम हा संपन्न झाला. यासाठी आमच्या संस्थेचे पदाधिकारी सर्वश्री सचिव नाना उलारे, यशवंत शिरसाट साहेब, प्राध्यापक अनिल शिरसाट, UK Ayre sir, तसेच संस्थेचे मार्गदर्शक माननीय रावसाहेब पगार सर आणि माननीय पगार मॅडम यांनी या कार्यक्रमासाठी अत्यंत मोलाचं योगदान दिलं आणि हा कार्यक्रम आज उत्साहात संपन्न झाला.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.